नमस्कार भावांनो, आता सर्वांना आतुरता लागली आहे ती म्हणजे 2 मे कोरेगाव हिंदकेसरी मैदानाची. कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या बकासूरचा पायरा कोणासोबत असणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. आपला सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव रुत्सम दशम हिंदकेसरी बकासूर आता कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे. तर बरेच दिवस आता चर्चांना उधाण आलेलं आहे की बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत. काही जण सांगत आहेत की बकासूर आणि घोट सर्जा, काही जण सांगत आहेत की बकासूर आणि शाकीरभाई यांचा चिमण्या आणि काही जण सांगतात की बकासूर आणि कारुंडीचा चिक्क्या. नक्की पायरा कोणासोबत आहे हेच आपण आता या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, मागचं मैदान म्हणजे बकासूरचं 24 एप्रिलला जे मैदान झालं, दारवली मुळशी मैदान, या मैदानामध्ये आपल्याला कारुंडीचा चिक्यासोबत आपल्याला बकासूर पळताना दिसला. तिथे एक नंबरचा मानकरी होऊन चांगल्या रीतीने कमबॅक केला, तो पण दुखापतीतून सावरून कमबॅक केलेला हा जोरदार कमबॅक असतो. तो 24 एप्रिलला आपल्याला हा कमबॅक दिसला होता. तर आता त्यानंतर चर्चा रंगू लागल्या आहेत की हीच जोडी आता आपल्याला 2 मे कोरेगाव हिंदकेसरी मैदानात दिसणार आहे. तर हे खरं आहे का? तर नाही भावांनो, बकासूर चिक्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात नाही दिसणार. अजून एक दुसरी चर्चा ती म्हणजे बकासूर आणि चिमण्या, जो लगातार 10 मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी असलेला हा चिमण्या वेगाचा बादशाह आहे, जाईल तिथे एक नंबर करतो असा शाकीरभाई यांचा चिमण्या. ही चर्चा रंगू लागली की बकासूर आणि चिमण्या पळणार आहे. तर हे खरं आहे का? तर नाही, बकासूर आणि चिमण्या देखील कोरेगावला दिसणार नाही. मग बकासूरचा पैरा कोणासोबत? तीच भावाभावाची जोडी, सर्वांची आवडती जोडी, लाडकी जोडी, पुसेगाव हिंदकेसरी मैदानामधील जनतेच्या मनातील एक नंबरची असणारी जोडी म्हणजे बकासूर आणि घोटचा सर्जा. ही जोडी कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये 100% पलताना दिसणार आहे. येतोय घाट गाजवायला आपला घोटचा सर्जा. 2 दिवसानंतर घाटावर घोट सर्जा कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी दाखल होणार आहे. याचाच अर्थ असा होतो की बकासूर आणि घोट सर्जा ही जोडी कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज झालेली आहे. सर्वांची आवडती जोडी बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे, ती पण मोठ्या मैदानात, मानाचं पारंपरिक हे कोरेगाव हिंदकेसरी मैदानात आपला बकासूर अक्रम हिंदकेसरी मैदानात अक्रम हिंदकेसरी होण्यासाठी सज्ज झालेला आहे. दशम तर आहेच, 11वा हिंदकेसरीचा किताब जिंकेल अशी आशा आहे, कारण की टॉपचाच पैरा आहे घोटचा सर्जा. घोटचा सर्जा भावांनो 2 दिवसानंतर मुंबईहून निघतोय घाटावर घाट गाजवण्यासाठी, कोरेगाव मैदानासाठी स्पेशल, जास्त करून बिंजोड मैदानातच दिसणार आहे. फक्त कोरेगाव हिंदकेसरी मैदानात घोटचा सर्जा दिसणार आहे, तो पण आपल्या लाडका देवासोबत. भावाभावाची जोडी पुन्हा एकदा सज्ज झालेली आहे, बकासूर आणि घोट सर्जा. धन्यवाद भावांनो.